नमस्कार सर्वांना. वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट अगदी स्पॉन्जसारखे होणारे upvasache aape. हे आप्पे करण्यासाठी ना शाबू भिजायला घालायची गरज आहे ना वरई, अगदी झटपट तयार होतात आणि चवीलाही एक नंबर लागतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर याच्यासाठी एक वाटी वरई घेतलेली आहे, कोणी याला भगर म्हणतं कोणी वरई म्हणतं, आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता वरई आणि साबुदाणा दोन्हीही थोडंसं भाजून घ्यायचं, अगदी एक ते दोन मिनिट याला भाजून घ्यायचं, खूप जास्त नाही. तर बघा दोन मिनिटानंतर आता हे छान भाजलं गेलेलं आहे. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि मिक्सरला रवाळ असं बारीक करून घ्यायचं. खूप जास्त बारीक नाही, फक्त रवाळ असं याचं स्टेक्चर आलं पाहिजे. आता ज्या वाटीने वरई घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी दही या ठिकाणी घातलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार अर्धी ते पाऊण वाटी पाणी या ठिकाणी घातलेलं आहे. आणि एक वेळेस परत याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर याला आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. आवश्यकता असेल तर थोडं पाणी घालायचं आणि दहा मिनिट बॅटरला रेस्टला ठेवून द्यायचं. दहा मिनिट बॅटरला रेस्टला ठेवलं तोपर्यंत या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं शेंगदाण्याचे तेल आणि जिरे घातलेले आहेत. त्याच्यामध्ये आता हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे ती घातलेली आहे आणि एक मोठ्या साईजचा बटाट्याचा किस करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये घातलेला आहे. आणि आता याला छान परतून घेणार आहोत. तुम्ही असाच कच्चा बटाटा घालू शकता, पण हे परतून घेतल्यामुळं ह्या भाजीला छान चव येते, त्यामुळं आपले आप्पे पण छान चवदार होतात. आता दहा ते पंधरा मिनिटानंतर आपलं बॅटर छान भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये ही तयार केलेली भाजी घालायची आणि आवश्यकतेनुसार मीठ घालायचं. आपण भाजीमध्ये मीठ घातलं नव्हतं, मग बॅटरमध्येच आपण मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायची. तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर देखील वापरू शकता. आता हे पूर्ण छान मिक्स झालं की अगदी अर्धा टीस्पून याच्यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि एक वेळेस याला छान एका डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं. बघा आता आपलं हे आप्पे करण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर याला थोडा वेळ भिजत ठेवलं तर मग सोडा पण घालण्याची गरज नाही. आता आप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. या ठिकाणी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, त्याच्याऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. आता आपलं हे बॅटर आहे ते सर्व आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं.
अशा पद्धतीने आप्पे हे चवीला पण खूप छान लागतात आणि करायलाही खूप वेळ कमी लागतो. आणि उपवासाच्या दिवसात तेच तेच खाऊन कंटाळला असाल तर हे एकदम काहीतरी नवीन. तर आता दहा मिनिट याला झाकून ठेवलं होतं. दहा मिनिटानंतर आता बघा आपले आप्पे छान फुलले आहेत. आता एक वेळेस त्याला पलटून घ्यायचं. तर बघा सर्व आप्पे अगदी खरपूस रंगावरती छान असे भाजले गेलेले आहेत. सर्व आप्पे पलटून घ्यायचे आणि परत दहा मिनिटासाठी याला एक वेळेस झाकून ठेवायचं. तर बघू शकता तुम्ही आप्प्याचा रंग पण किती छान आलेला आहे. आता दहा मिनिट याला ठेवायचं. दहा मिनिटानंतर बघा आपले आप्पे तयार आहेत. अगदी टम्म फुगले आहेत आणि वरतून अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत आणि आतून इडलीसारखे सॉफ्ट असे हे आप्पे होतात. चवीलाही एक नंबर लागतात, करायलाही सोपे. बघा किती छान फुगला आहे आणि अगदी कुरकुरीत झालेला आहे वरचं आवरण आणि आतून इडलीसारखे एकदम सॉफ्ट असे हे आप्पे होतात. उपवासाच्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता किंवा दह्यासोबत. खरं तर नुसते पण छान लागतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की.